हॅलो रणवीर राऊत का कोण आहे जयशुर राजभ काय झालं कोण बोलतोय साळुंके बोलतो काय झाले समाजाच्या विरोधात स्टेटमेंट द्यायले आहेत म्हणून लिहून घ्या आमच्याकून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या काय खुप हा काय खुप माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता है है। दे। दे। दे का तुम्ही ज्यावेळेस पक्ष पोलला ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं का कोण दिलं त्याच्या आधी काँग्रेसने दिल तर हा टिकला कोर टिक टिक का कोर्टात टपच टिकल का कुठं टिकहाविकास आघाडीच सरकार आल्यावर उद्धव ठाकरे किती शिक्षण झालं दा तुझं नाही नाही उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडीचं मग आता एका प्रश्न उत्तर द्यायचं ही लढाई मराठा आरक्षणाची होती ना हा त्याला मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठं झालं का गे भाऊ अकरा वर्षाचा होतजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली राजभाऊनी अकराव्या वर्षी घेतली का बाबा आमच्या बारशीची परिस्थिती काय आम्ही कुठे काय केलं तुम्ही मराठ्यासाठी सांगतो तुला काय केलं तू तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहित आहे सगळे पाहुण्यारावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच हा किती नाव घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आवड्यानो हो पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही समाज तर लिहिला आमचा राहिला मनोजदाच्या विरोधात बोला तुम्ही अर त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय मनोजदादा मालकच आहे आमचा एक मिनिट ऐका तुम्ही दादा ऐकाजी भाऊ काय बोलले काय बोलले सभा ही लाईन नाही तुमच्या अजून काय बी सी च आरक्षण वाटतंय का एकाच मला प्रश्न उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं आहोत सगळ्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आज भाऊ मध्यस्थी करायचे होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं करायला होती काय नाही ती माणूस नागवाय फाटका माणूस आहे आय एसआयटी रद्द करून उपयोग आहे लावली असती चालू असती तरी काय उपयोग झाला काय संपलं नसतं त्या माणसाकडं संपाय सगळ्यावर सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून हे जी केली का सरकारवर दबाव टाकून आरक्षण मागा की हो आज पत्रकार परिषद घेतली आज काय म्हणले भाऊ ती आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं बघा उद्या मुंबईला पत्र घेऊन ती ओबीसीत ना मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा मराठा समाजाला उदिषीतलं आरक्षण द्या त्याच्यासाठी विषय अधिवेशन बोलावून उद्या पत्र घेऊन मुंबईत चालले विधानसभेच्या अध्यक्ष राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते आज लय होता आम्हाला आणि ह्या आज तुम्हाला सांगतो मी यात सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे आमचं काय म्हणाल दुश्मन नाही आणि अण्णा शिंदेला पुढे कोण केलं